शिरपूर येथे 1 जानेवारी ते 4 जानेवारी या 4 दिवसाच्या क्रीडा महोत्सव साजरा होत आहे. शिरपूर येथे किसान विद्या प्रसारक च्या 50व्या क्रीडा महोत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. बॅडमिंटन चा हा खेळ या ठिकाणी विद्यार्थी खेळत आहेत. तर या क्रीडा महोत्सव संदर्भात आपण जाणून घेणार आहोत या विभागातील प्रमुख BS Koli sir यांच्याकडनं. सर, आज या ठिकाणी हा व्यंकटेश क्रीडा महोत्सव जो साजरा करण्यात येत आहे, यामागचा हेतू आणि विद्यार्थ्यांचे कला कौशल्य याबाबत आपण काय सांगू इच्छितात?
नमस्कार, मी किसान विद्या प्रसारक संस्थेमधून एक उपशिक्षक बोलत आहे, कोडी सर. खरं तर अण्णाबाबांची जी विचारधारा होती, आज हा त्याचा परिपाक आहे. गेल्या याच्यामध्ये 50वं वर्ष या ठिकाणी आम्ही साजरा करत आहोत आणि म्हणून याला सुवर्ण महोत्सव असं नाव देण्यात आलेलं आहे. अण्णाबाबांच्या हा वटवृक्ष जवळजवळ किसान, वंचित, शोषित, दलित आणि गोरगरीब शेतकऱ्यांच्या मुलांचा हा एक प्रकारचा महोत्सव आम्ही या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देत असतो. त्यांचे विचारच होते की गरिबांना, गरिबांचे मुलं जास्तीत जास्त कला कौशल्यामध्ये ते नैपुण्य प्राप्त करावेत. शिक्षणासोबत शक्तीसोबत युक्ती पण आणि युक्तीसोबत शक्ती पण या पद्धतीने त्यांची वाटचाल ही होती. माझा हा विद्यार्थी तो देश पातळीपर्यंत पोहोचण्यासाठी तेवढा सशक्त पाहिजे अशी त्यांची विचारधारा होती आणि म्हणून त्यांनी व्यंकटेश दरवर्षी आम्ही या पद्धतीने त्यांनी साजरा करण्याचं एक अमूल्य हा ठेवा त्यांनी आम्हाला प्राप्त करून दिलेला आहे. या ठेव्यामध्ये जवळजवळ आम्ही तुम्हाला सांगा असं मला आनंद वाटतो की किसान विद्या प्रसारक संस्था ही फक्त आता चालूपुरतीची संस्था नाहीये. जवळ स्वातंत्र्य प्राप्तीनंतर म्हणजे स्वातंत्र्यानंतर ही संस्था नावरूपाला आली. त्यांनी बघितलं की मला जर कधी या भारताचा सशक्त नागरिक घडवायचा असेल तर या सातपुड्याच्या पायथ्याशी काहीतरी करावं लागेल आणि म्हणून त्यांनी किसान विद्या प्रसारक संस्था स्थापन केली. या संस्थेतून अनेक शाखा, ज्याच्यामध्ये आपल्याला कला, सायन्स, त्याच्यामध्ये तुम्हाला MBBS चे विद्यार्थी असतील, त्याचबरोबर ITI college असेल, म्हणजे अशा अनेक कौशल्य अधिष्ठित संस्था शाखा त्यांनी ओपन केल्या. आणि या सर्व शाखेतून शिरपूर शहरामध्ये जेवढेही आमचे शाखा आहेत त्याच्यामध्ये अनेक गावातून विद्यार्थी येत असतात आणि हे विद्यार्थी येत नसून त्या त्या ठिकाणचे एक खेळाडू वृत्तीचे विद्यार्थी या ठिकाणी स्पर्धेत सहभाग घेत असतात. अनेक वर्षापासून ते शिक्षक त्यांना मेहनत घेत असतात आणि असे सिलेक्टेड विद्यार्थी यांना वाव मिळावा म्हणून त्यांना या ठिकाणी शिरपूरच्या या महोत्सवामध्ये साजरा निवड करण्यात येतो आणि यांच्या स्पर्धे आज भव्य रूपामध्ये घेतले जात असतात. मग ते मैदानी क्रीडेमध्ये आपण या ठिकाणी बघतो आहोत की ही स्पर्धा बॅडमिंटन स्पर्धा चालू आहे. बॅडमिंटन स्पर्धेमध्ये सुद्धा राज्यस्तरीय लेवलचे विद्यार्थी घडवण्यात या ठिकाणी मदत होत असते. यांच्यासोबत मग कॅरम असेल, मैदानी खेळ असतील, चेस असेल, असे अनेक विविध खेळ या ठिकाणी खेळले जातात आणि या खेळातून अनेक विद्यार्थी घडत असतात. ही खूप मोठी विचारधारा ही किसान विद्या प्रसारक संस्था करत असते. याच्यासोबतच आपल्याला सांगावं असं वाटेल की कला महोत्सव सुद्धा या ठिकाणी नाव देण्यात आलेलं आहे. आम्ही मुलांना क्रीडेसोबत कलाचेही प्रदर्शन, भव्य प्रदर्शन या ठिकाणी होत असतं. मग लोककथा, लोकगीत असेल, कल्चरल प्रोग्राम असतील, इव्हेंट प्रोग्राम असेल, असे अनेक स्पर्धेतून आम्ही या ठिकाणी साजरा करत असतो. शिक्षकांसाठी सुद्धा आम्हाला खूप मोठी भेट या ठिकाणी होत असते आणि म्हणून मला खूप आनंद वाटतो की <coughs> या ठिकाणी प्रत्येक गोष्टीला वाव मिळत असतो. म्हणजे शिक्षकांना अशी कोणती संस्था नाही महाराष्ट्रामध्ये की या ठिकाणी शिक्षकांच्या स्पर्धा होतात, शिक्षकांचे क्रिकेट खेळ खेळले जातात, शिक्षकांचे डान्सांचा इव्हेंटमध्ये सुद्धा भाग घेतला जातो. एवढंच नाही तर शिक्षकांना अनेक कलाधिष्ठित पद्धतीने एक प्रेरणास्रोत म्हणून या ठिकाणी काम चालू असतं. आता मागच्या काही दिवसामध्ये अनेक आमचे तुम्हाला टोपी शिबिर होत असतं. या टोपी शिबिरमधून सुद्धा 5 दिवस सलगपणे शिक्षकांना एक प्रकारचं प्रबोधनात्मक काम या ठिकाणी चालताना दिसतं. याचा आम्हाला आनंद आहे. शिक्षक परिपूर्ण व्हावा ही संकल्पना आमच्या किसान विद्या प्रसारक संस्थेची पण आहे. म्हणजे अण्णाबाबांसोबतच मला आनंद वाटतो आहे की किसान विद्या प्रसारकचे आत्ताचे जे संस्थापक म्हणजे अध्यक्ष आहेत तुषार भाऊ रंधे, स्वतः एक मैदानी प्लेअर आहेत. निशांत रंधे, नानासाहेब निशांत रंधे हे सुद्धा सचिव आहेत आमचे. ते सुद्धा म्हणजे तुम्हाला व्हॉलीबॉल स्पर्धेमध्ये लाखोंची उलाढाल ही संस्था करत असते. याचा आम्हाला मान आहे. आज आमचा शान आहे, हीच आमची बान आहे. आणि म्हणून हे सर्व करत असताना खालच्या पातळीपासून तर वरच्या पातळीपर्यंत या ठिकाणी विद्यार्थी घडतो. खेड्यापाड्याच्या सर्व ठिकाणी सांगावासा आनंद वाटेल की हे सर्व गरिबांचे मुलं जेव्हा हे खेळतात, त्यांच्या चेहऱ्यावरचे हास्य आम्हाला बरंच काही सांगून जातं. याच्यानंतर आम्हाला एक सांगावंसं वाटेल अजून परत की आम्ही रांगोळी स्पर्धा मुलींची घेतली, याचे सुद्धा गट तयार करण्यात आले होते. या गटामध्ये एक बक्षीस सुद्धा आम्ही या ठिकाणी जाहीर केलेलं होतं. त्याच्यासोबत फोटो गॅलरी KVTR CBC ला म्हणजे अनेक शाखामधून आम्ही फोटो स्केच स्पर्धा काढली. याच्यामध्ये खूप नाविन्यपूर्ण प्रदर्शन या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजे KVTR CBC ला एक भव्य गॅलरी या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. त्या गॅलरीमध्ये लहान मुलांपासून तर शालेय जीवनात विद्यार्थ्यांपासून अनेक प्रदर्शन, अनेक चांगले चांगले चित्र मुलांनी काढलेले आहेत. चेस या ठिकाणी आहे. बुद्धिबळाच्या स्पर्धेमध्ये सुद्धा मुलांनी खूप चांगल्या पद्धतीने भाग घेतला. या ठिकाणी बॉक्सिंगच्या सुद्धा मॅचेस झालेत. बॉक्सिंगच्या मॅचेसमध्ये सुद्धा मुलांच्या म्हणजे नॅशनल लेवलपर्यंत तो कसा पोचेल या ठिकाणी आमच्या साहेबांचा प्रयत्न असणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी म्हणजे संपूर्ण ज्ञानापासून तर शक्तीपर्यंतचं एक प्रदर्शन तो व्हावा अशी अपेक्षा या ठिकाणी आमचे साहेब व्यक्त करत असतात. मी एक शिक्षक म्हणून मला आनंद वाटतोय की आम्ही सुद्धा या शाळेचे शिक्षक म्हणून त्यांनी आम्हाला संधी दिली आणि म्हणून आमचे शिक्षक वर्ग सुद्धा अहोरात्र गेल्या 2-3 दिवसापासून मेहनत घेत आहेत आणि हा सरावासाठी 15 दिवसापासून आम्ही काम करत आहोत, याचा आनंद आहे. धन्यवाद. आम्हाला संधी दिली या चॅनेलने, त्याबद्दल त्यांच्या मी अभिमान म्हणजे धन्यवाद मानतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.